नवरात्रीच्या व्रतसाठी आज आपण एकदम झटकीपट अशी रेसिपी पाहणार आहोत, जी तळलेलीही नाही आणि एकदम झटकीपट होते आणि सगळ्याला खरंच खूप आवडेल, कारण एकदम क्रिस्पी बनते. तर इथं मी एक वाटा साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता. त्याच्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, 4-5 हिरव्या मिरच्या अशा कट करून टाकलेत. तुम्ही त्याचा ठेचा करूनही टाकू शकता. नंतर इथं उकडलेला बटाटा आहे तो किसणीने अशा प्रकारे किसून घ्यायचा किंवा हाताने स्मॅश करून घ्यायचा. फक्त एवढंच की सगळं असं छान स्मॅश झाला पाहिजे. आणि नंतर याला छान असं मिक्स करायचं आहे. आता आमच्या इकडे जिरे, कोथिंबीर किंवा काळी मिरी वगैरे खात नाहीत उपवासाला, म्हणून मी याच्यामध्ये घातलं नाही. पण जर तुमच्या इथं ते खात असतील तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये अजून ॲड करू शकता. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मीठ मी टाकलेलं होतं, पण याच्यामध्ये काही दिसलं नाही, म्हणजे तो व्हिडिओ आहे तो कट झाला होता म्हणून मीठ दिसलेलं नाही, पण याच्यात मीठ देखील टाकायचं आहे. आणि नंतर ह्याला छान मिक्स झाल्यानंतर याचे एकसारख्या प्रमाणात गोळे केले तर एकदम सोपं. मी इथं अंदाजाने करते, पण जर तुमच्याकडे मेजरमेंट वगैरे असेल, म्हणजे काही एखादा स्पून वगैरे घेतला तर त्याने अशा प्रकारे सेम साईजचे गोळे करायचे. आता ह्या गोळ्यांमध्ये तुम्ही स्टफिंग देखील भरू शकता, म्हणजे जर पनीर वगैरे असेल तर त्याच्यामध्ये असं पनीर किसून त्याच्या आतमध्ये त्याचे बॉल्स बनवून पण घेऊ शकता. हे बॉल्स तुम्ही तळा किंवा माझ्यासारखं अशा प्रकारे एखादं आप्याचं भांडं असतं त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून सगळीकडं असं लावून घ्यायचं तूप, म्हणजे तूप हे तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. आता तुम्हाला तूप किती आवडतं किंवा तुम्हाला किती जास्त प्रमाणात क्रिस्पी हवं आहे त्यानुसार तूप घालायचं. जेवढं तुम्ही तूप घालाल तेवढं छान असे क्रिस्पी होतात. आणि हे सगळे गोळे याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. 4 ते 5 मिनिटासाठी कम आचेवरती आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे थोडंसं प्रेस करायचं, कारण त्याला सेम आप्यासारखा आकार आला पाहिजे, कारण आपण ते गोल बॉल्स केलेत. 5 मिनिटानंतर याचं झाकण काढायचं आणि दुसरीकडून आपल्याला हे आप्पे पलटी करून घ्यायचेत. आता बघा तुम्ही की आपण जेवढं तूप टाकलं होतं ते ऑलरेडी साबुदाणा म्हणजे वडे म्हणा किंवा साबुदाण्याने ते तूप सगळं पिलेलं आहे. एक्स्ट्रा तूप जर हवं असेल, म्हणजे एकदम क्रंची क्रिस्पी जसं आपण sabudana Vada खातो त्याप्रमाणे जर पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्रा तूप घाला. मी इथं खूप सारं तूप घातलंय, मला तूप खूप आवडतं, म्हणजे घरात सगळ्यांनाच आवडतं आणि ह्यानी तुपाने जास्त असे क्रिस्पी बनतात. इथं कमी जास्त तुम्ही नक्कीच करू शकता. 5 मिनिटं परत झाकून ठेवायचं आणि बघा सगळं तूप वगैरे त्या साबुदाण्याने पिलेलं आहे आणि एकदम क्रिस्पी आणि एकदम क्रंची असे हे आप्पे तयार झालेले आहेत. ह्याच्याबरोबर तुम्ही शेंगदाण्याची चटणी देखील करू शकता किंवा दह्यासोबतही खूप छान लागतात. मी दह्यामध्ये साखर टाकून हे आप्पे मला जास्त आवडतात. तर ही एकदम सोपी आणि झटकीपट रेसिपी आहे, नवरात्रीमध्ये नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.